नमस्कार. नुकतीच नेटफ्लिक्सवरील मालिका I C eight one four the Kandahar Hijack या वेबसिरीजवरून वादाचे मोहोळ उठले आहे. डाव्या विचारसरणीचे दिग्दर्शक अनुभव सिन्हा दिग्दर्शित ही मालिका एकोणीसशे नव्याण्णवमध्ये इंडियन एअरलाईन्सच्या विमान अपहरणाच्या घटनेवर आधारित आहे. या अपहरणातील मुस्लिम अतिरेक्यांची नावं ही जाणून बुजून भोला व शंकर अशी दाखवून नेटफ्लिक्सने प्रेक्षकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होतो आहे. सहा भागांच्या या मालिकेत अभिनेते विजय वर्मा, नसरुद्दीन शहा आणि दिया मिर्झा हे कलाकार आहेत. I C eight one four मालिका अनेक कारणांमुळे वादग्रस्त ठरली आहे. या मालिकेत भोला, शंकर, बर्गर, चीफ आणि डॉक्टर अशी दहशतवाद्यांची नावे दिली आहेत. पाकिस्तानी इस्लामिक दहशतवाद्यांनी त्यांची मुस्लिम ओळख लपवण्यासाठी ही नावे सांकेतिक नावे म्हणून वापरली हे खरे असले तरी या मालिकेत मात्र जाणून बुजून या दहशतवाद्यांची खरी नावे शेवटपर्यंत उघड केलेली नाही. शंकर आणि भोला यांसारख्या गैर मुस्लिम नावांवर मुद्दामून भर दिल्याने एकोणीसशे नव्याण्णवच्या या विमान अपहरणाबद्दल माहिती नसलेल्या प्रेक्षकांना I C eight one four विमानाचे अपहरण हिंदूंनीच केले होते असे वाटू शकते. या अपहरणातील दहशतवादी इब्राहिम अथर, शाहिद अख्तर सईद, सनी अहमद काझी, मिस्त्री जहूर इब्राहिम आणि शाकीर हे सर्व पाकिस्तानी नागरिक होते. मात्र याचाही उल्लेख मालिकेत कुठेही केलेला नाही. A Call to Honour in Service of Emergent India या पुस्तकात तत्कालीन परराष्ट्र मंत्री जसवंत सिंग यांनी या अपहरणात पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S I थेट सहभागी असल्याचे पुरावे निश्चित लिहिले आहे. मात्र अनुभव सिन्हा यांनी या मालिकेत कुठेही पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S I सहभागी होती याचा साधा उल्लेखही केलेला नाही. ओलिसांचे नातेवाईक, माध्यम आणि विरोधी पक्षांनी तत्कालीन सरकारच्या अतिरेक्यांच्या सुटकेसाठी प्रचंड दबाव आणला होता. शेवटी या दबावाला बळी पडून सरकारने दहशतवाद्यांची सुटका केली. ओलीस ठेवलेल्या प्रवाशांच्या बदल्यात मुक्त झालेल्या मसूद अजहर, उमर शेख आणि मुश्ताक जरगर या तीन दहशतवाद्यांनी जैश ए मोहम्मद या इस्लामिक दहशतवादी गटांची स्थापना केली. दोन हजार एकचा संसदेवरील हल्ला, दोन हजार सोळाचा पठाणकोटचा हल्ला आणि दोन हजार एकोणीसचा पुलवामा हल्ल्यात याच अतिरेकी संघटनेचा हात होता. आठ मार्च दोन हजार बावीस रोजी या अपहरणातील दहशतवादी जहूर मिस्त्री इब्राहिम उर्फ बर्गर याला एका अनोळखी व्यक्तीने कराची येथे गाठून ठार केले.
मोदी सरकारच्या बदललेल्या आक्रमक परराष्ट्र धोरणाचा परिणाम असा झाला की अशा काही अनोळखी व्यक्तींनी थेट पाकिस्तानात घुसून भारतविरोधी अनेक दहशतवाद्यांना गाठून यमसदनी धाडले आहे. समाज माध्यमांवरून जेव्हा या मालिकेविरुद्ध वाद निर्माण झाला तेव्हा केंद्र सरकारच्या माहिती व नभोवाणी मंत्रालयाने नेटफ्लिक्स इंडियाच्या कंटेंट हेड मोनिका शेरगिल यांना पाचारण करून या विषयात समज दिली. यापुढे अशा संवेदनशील विषयाच्या बाबतीत आम्ही अधिक काळजी घेऊ असे शेरगिल यांनी आश्वासन दिले आहे. डाव्या विचारसरणीचे दिग्दर्शक अनुभव सिन्हा यांनी अशी लपवाछपवी करण्याचे कारण नक्की काय असावे? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.